कृत्रिम पद्धतीने सापांची अंडी उबवण्यात सोलापूरच्या वन विभागाला यश आलं. ही अंडी घराच्या कंपाऊंडच्या फटीच्या भिंतीत आढळून आली होती.
याबाबत अधिक माहिती अशी, वनविभाग रेस्क्युअर प्रवीण जेऊरे यांना फोनवरून माहिती मिळाली की रामवाडी परिसरातील वसीम जमादार यांच्या कंपाऊंड भिंतीत अंडी आहेत. ही अंडी सापाची वाटतात अशी शंका त्यांनी व्यक्त केली. घटनास्थळी प्रवीण जेऊरे आणि तेजस मेहत्रे हे पोहोचले असता अंडी सापाची असल्याचं समजलं, परंतु कोणत्या साप जातीची आहेत हे समजणं खूप कठीण होतं. एकूण 7 अंडी होती. ती प्रवीण जेऊरे यांनी सुरक्षित फटीमधून बाहेर काढली आणि बरणीत सुरक्षित ठेवून त्यांनी सिद्धेश्वर वनविहार गाठलं. वनविहारामध्ये एका मोठ्या बरणीत वाळू, कचकडी, पालापाचोळा, विटांचा चुरा, माती यांचं मिश्रण करून योग्य तापमान करून अंडी उबवण्यासाठी ठेवण्यात आली. 21 दिवसांनी 7ही अंड्यांमधून तस्कर जातीची बिनविषारी सापाची पिल्लं बाहेर पडली. त्यांना निसर्गात मुक्त करण्यात आलं. यासाठी सोलापूरचे उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक बाबा हाके यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी दीपक खलाणे, शंकर कुताटे, वनपाल वनरक्षक श्रीशैल पाटील, वनविभाग रेस्क्युअर प्रवीण जेऊरे, शंकर दोरकर, विक्रम सरवदे, महेश तडवळकर, वन्यजीव प्रेमी संस्था सदस्य मुकुंद शेटे, तेजस मेहत्रे यांनी काम केलं.